कामठीमध्ये गेल्या अठरा व वीस जुलैला झालेल्या अतिवृष्टी महापुराने कामठी शहर व ग्रामीण भागातील सहा हजार आठशे अठ्ठावन्न कुटुंबातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले होते. त्या सर्व गरजू लाभार्थ्यांना तहसील कार्यालय सभागृहात कामठी विधानसभाचे आमदार Techchand Savarkar यांच्या हस्ते एका क्लिकवर सहा हजार आठशे अठ्ठावन्न गरजू लाभार्थ्यांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये जमा करण्यात आले. यावेळी भाजप नागपूर जिल्हा महामंत्री अनिल निधान, भाजप कोषाध्यक्ष अजय अग्रवाल, विभागीय अधिकारी सचिन गोस्वामी, तहसीलदार गणेश जगदाडे, मुख्य अधिकारी संदीप बोरकर, नायब तहसीलदार उपेश अंबादे सह मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते.
अतिवृष्टी आलेली होती, या अतिवृष्टीमध्ये अनेक गरीब माणसाचे घर त्या ठिकाणी पाण्यामध्ये डुबलेले होते आणि त्या ठिकाणी आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी डिटेल सर्वे केला आणि डिटेल सर्वेमध्ये कामठी ग्रामीणमध्ये पाच पाचशे आठ, त्याच्यानंतर येरखेड्यामध्ये सातशे त्रेचाळीस आणि कामठी शहरामध्ये पाच हजार सहाशे सात असे एकूण सहा हजार आठशे अठ्ठावन्न लाभार्थ्यांना त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव पाठवलेला होता आणि या प्रस्तावाला सरकारने मान्यता दिली आणि शंभर टक्के ज्या लाभार्थ्यांच्या घराची पडझड झाली, ज्या लाभार्थ्याला त्या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये झळ पडली, अशा सर्व लाभार्थ्याला राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा केला आणि आज एका क्लिकमध्ये सहा हजार आठशे अठ्ठावन्न लाभार्थ्यांना प्रति लाभार्थी दहा हजार अशा प्रमाणे निधीचा वाटप केला गेला. काँग्रेसची नेहमी ओरड असते, कावळ्यासारखी कावकाव असते. कोणत्याही योजनेला विरोधात कसं सांगायचं हा धंदा काँग्रेसवाल्यांनी उचललेला. आम्ही ना जात पर ना पात पर, ना धर्म पर ना कोई बात पर. आमचं काम आहे शंभर टक्के गरीब माणसाला मदत करणं. आज आमच्या भागामध्ये लाडली बहीण योजना एक लाख वीस हजार दोन टप्प्यामध्ये आपण प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तो प्रस्ताव एकोणतीस तारखेला ज्या उर्वरित आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना पण निधी येणार आहे. या महाराष्ट्रात शेतकरी असो, शेतमजूर असो, बहिणी असो, आमच्या भाच्या असो, त्यांना मोफत शिक्षण अशा प्रकारची भूमिका ही राज्य सरकारची आहे. आणि राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना मदत करते आहे.
अ, सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या.
Welcome to M N M Bright English Medium School, जहां आपको क्वालिटी एजुकेशन, क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स, सेफ और सपोर्टिव एनवायरनमेंट के साथ मिलेगा। इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए multiple activities. Building a prosperous community, inspiring a better future.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामठी। इस वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक।
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स। ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी जीरो परसेंट फाइनेंस पर।
हमारा शोरूम आज ही विजिट करें।
बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने, कामठी।
राणाला कामठी में आपका स्वप्न घर अब हो रहा है संभव। आओ जीवन के ख्वाब को सच करें। हमारे पास आपके लिए स्थानिक प्लॉट हैं। यहां आपको मिलेगा सीमेंट सड़कें जिनमें पेवर ब्लॉक्स लगे हैं, अंडरग्राउंड इलेक्ट्रिफिकेशन, विकसित बागवानी और ओपन एयर जिम। सपनों का घर अब होगा संभव, क्योंकि ये है आपके बजट के अंदर।